महाराष्ट्रामध्ये मनोहर भिडे नावाचे गृहस्थ सातत्यानं महाराष्ट्र धर्म बाटवण्याचं काम करत आहेत. महाराष्ट्राची फार मोठी परंपरा राहिलेली आहे. संतांनी भेदाभेद भ्रम अमंगळ हे सांगून इथला माणूस केंद्रीभूत धरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये रयतेला केंद्रीभूत ठरलं. कुठल्या धर्माला किंवा जातीच्या आधारावरती शिवरायांचं स्वराज्य उभं नव्हतं. त्याचबरोबर महात्मा फुल्यांनी सुद्धा इथला माणूस स्वतंत्र झाला पाहिजे जाती आणि धर्माच्या चोपडातून, हा सामाजिक क्रांतीचा लढा त्यांनी उभा केला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानाची निर्मिती करत असताना कुठला धर्म किंवा जात केंद्रीभूत धरून नाही, तर सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून त्यांनी देशाच्या लोकशाहीचं सर्वात मोठं संविधान लिहिलं. म्हणून महाराष्ट्रामध्ये संतांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि भारतीय संविधानाला इथला सर्वसामान्य माणूस, अर्थात लोक म्हणजे सामान्य माणूस, रयत अभिप्रेत आहे. मग तिथं धर्माचे, जातीचे भेद नाहीयेत. पण RSS प्रणित विचारधारेत काम करणाऱ्या मनोहर भिडेंसारख्या अशा समाजामध्ये विष पेरणाऱ्या माणसांना हा सामाजिक सलोखा बिघडवायचा आहे. त्यामुळं सातत्यानं मनोहर भिडे असे वाक्य बोलत असतात, कारण त्यांना धर्मनिरपेक्षता नकोय. त्यांना मनुवादी व्यवस्थेवरती आधारित, चातुर्यवर्ण व्यवस्थेवरती आधारित नवं राज्य आणायचं आहे आणि ते सातत्यानं बोलत आले. म्हणूनच RSS समरसता हा शब्द वापरते. समरसता म्हणजे जाती आणि धर्माचे भेद राहतील आणि बाबासाहेब आंबेडकरांनी, फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलेली जी समता आहे ती समता क्रांतीची आहे, तर समरसता ही गुलामीची आहे. ती समरसता रुजवण्यासाठीच भिडेंसारखे असे वाचाळवीर काम करत आहेत. बहुजनांनी यातनं सावध व्हावं आणि वेळीच अशा लोकांना ठेचावं, कारण तुकोबांनी सांगितलेलं आहे, विंचू देवाऱ्यावरी बैसला, देवपूजा नावडे त्यारा, तेथे पैजाऱ्याचे काम, अधमासी तो अधम. हे आपण लक्षात घेऊया आणि यांना वेळीच ठेचून काढूया, एवढं सांगतो. धन्यवाद.